राजकुमार रावचा न्यूटन चित्रपट तुम्ही पाहिलाय का? हा चित्रपट आता आठवण्यामागचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुर्गम भागात राहणाऱ्या एका महिला मतदाराबाबत जाणून घेणार आहोत. सोबतच निवडणूक कर्मचारी कोणत्या परिस्थितीत मतदारांपर्यंत पोहोचतात हेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचा उत्सव म्हणजे आपल्या देशातल्या निवडणुका. लोकसभा निवडणूक जाहीर झाली आहे आणि निवडणूक आयोगाची लगबगही सुरू झाली आहे. प्रत्येक मतदाराला मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी निवडणूक आयोग कोणतीही कसर बाकी ठेवत नाहीये. याचाच भाग म्हणून इटानगरमध्ये निवडणूक अधिकाऱ्यांना केवळ एका महिलेच्या मतासाठी एकोणचाळीस किलोमीटरची पायपीट करावी लागतीये. आपल्या देशात असे काही दुर्गम भाग आहेत जिथं घोडे, हत्ती किंवा थेट हेलिकॉप्टरच्या माध्यमातूनच पोहोचता येतं. त्यातही शेवटचा पर्याय म्हणून अशा ठिकाणी पोहोचण्यासाठी पायी जाणं हा एकमेव मार्ग शिल्लक राहतो. चीन सीमेलगत असलेल्या अरुणाचल प्रदेशमधल्या मालोगाम गावात केवळ एकच महिला मतदार आहे. सोकेला तयांग असं या महिला मतदाराचं नाव आहे. त्या चव्वेचाळीस वर्षांच्या आहेत. तयांग यांच्याशिवाय इतर मतदारांची शेजारच्या मतदान केंद्रावर नोंदणी आहे. तयांग यांनी मात्र दुसऱ्या केंद्रावर नाव नोंदणी करायला नकार दिला. त्यामुळे निवडणूक प्रक्रियेसाठी अधिकाऱ्यांना एकोणचाळीस किलोमीटरची पायपीट करावी लागते. अशाच प्रकारे कधी घनदाट जंगलात तर कधी नक्षलग्रस्त भागात जीवाची पर्वा न करता निवडणूक अधिकारी मतदार राजापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात. हिमाचल प्रदेशमधल्या लाहोल आणि स्पितीमधल्या ताशी गँग या पंधरा हजार दोनशे छप्पन्न फूट उंचीवर देखील मतदान केंद्र स्थापन करण्यात येतं. ताशी गँग इथं केवळ बावन्न मतदार आहेत. त्याच्या थोडं खाली म्हणजे दहा किंवा बारा हजारवर पन्नासहून अधिक मतदार केंद्र स्थापन करावी लागतात. इकडे मेघालयमध्ये पश्चिम जैनतिया हिल्स भागात तर निवडणूक कर्मचाऱ्यांना लाईफ जॅकेट घालून सुरक्षा जवानांसह नदी ओलांडावी लागते. जिल्ह्याच्या ठिकाणापासून हे गाव एकोणसत्तर किलोमीटर दूर आहे. कामसिंग गावात केवळ पस्तीस मतदार आहेत, ज्यात वीस पुरुष आणि पंधरा महिला आहेत. मणिपूरमध्ये संघर्षानंतर निवारा छावण्यांजवळ चौऱ्याण्णव विशेष मतदान केंद्र उभी करण्यात येणार आहेत. गिरच्या घनदाट जंगलात केवळ एकच मतदार आहे. महंत हरिदासजी उदासीन असं या मतदाराचं नाव आहे. बानेज इथं एकट्या महंतांसाठी दहा कर्मचारी मतदान व्यवस्था उभी करतात. या आणि अशा व्यवस्थेमुळे कदाचित मतदाराला राजा म्हटलं जातं. अशाच हटके बातम्या जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokmat डॉट कॉम. धन्यवाद.